चिरडे परिवाराची ज्येष्ठ गौरीपूजनाची दीडशे वर्षांची परंपरा. गणेश चतुर्थीनंतर भाद्रपद शुक्ल सप्तमीला संपूर्ण देशभरात मोठ्या हर्ष व आनंदाने सुख, समृद्धी व शांती देणाऱ्या महालक्ष्मी ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. या वर्षाला देखील दहा सप्टेंबर रोजी महालक्ष्मी मातेची स्थापना झाली. शहरातील जगदंबा नगरी येथील चिरडे परिवाराकडे मागील तीन पिढ्यांपासून महालक्ष्मी बसवण्याची प्रथा चालू आहे. पणजोबा, आजोबा, वडील आणि आता स्वतः अशा पिढ्यांची परंपरा अविरतपणे सुरू ठेवली. चिरडे परिवार यांच्याकडे नवसाला पावणारी महालक्ष्मी मानतात. कमलाबाई चिरडे यांनी महालक्ष्मी बसवण्याचे महत्त्व सांगताना म्हणाल्या की, जाऊबाईला मुलं होत होत होते परंतु ते वाचत नव्हते. मग त्यांनी महालक्ष्मी मातेला नवस केला, माझ्या घरी पाळणा हलला तर मी दरवर्षी महालक्ष्मी मातेला झोक्यावर मांडेल आणि त्यानंतर त्यांना झालेले मूल जिवंत राहिल्याने आणि महालक्ष्मी मातेने अशा प्रकारे मागितलेली मागणी पूर्ण केल्याने तेव्हापासून ते महालक्ष्मी माता ही बंगाईवर मांडत असतात. काहीतरी झाले काहीही झाले तरी चालेल, मात्र महालक्ष्मी पूजनात कुठलाही खंड पडता कामा नये, अशी भूमिका चिरडे परिवार यांची होती. बंगईवरच्या गौरीचे अविरत चालू असलेल्या परंपरेने त्यांच्या चिरडे कुटुंबाच्या घरात सुख समृद्धी लाभत असल्याच्या प्रतिक्रिया सुद्धा चिरडे परिवारांनी दिल्या आहेत. अशाच प्रकारे जे कोणी मनोभावे महालक्ष्मी पूजन करतात त्यांच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो असा या कुटुंबाचा विश्वास आहे. LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी उमेश राठोडसह कॅमेरामॅन विठ्ठल मिरासे, पुसद.
नमस्कार, सत्ताशाही न्यूज चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण पुसद येथील जगदंबा नगरी येथे चिरडे परिवारांची भेट घ्यायला आलेला आहोत. या ठिकाणी दीडशे वर्षापासून गौरी गणपतीची स्थापना करण्याची परंपरा चालू आहे. आपण त्याची भेट घेऊ आणि पुढची माहिती त्यांच्या जबानी ऐकून घेऊ.
आमचा पूर्ण चिरडे परिवार आहे. आमची मोठी फॅमिली आहे, चिरडे फॅमिली. आमच्या इथं हे महालक्ष्मी आहे बंगळीमध्ये दरवर्षी दीडशे वर्षापासूनची आमची परंपरा आहे. यामध्ये आमच्या या मोठ्या आई आहेत, यांना मुलं मुलं बाळ आहे ना, वाचत नव्हतं, त्यामुळे त्यांनी काय केलं होतं बुवा, आमच्या घरी पाळणा हलू दे, मग महालक्ष्मी मातेला आम्ही बंगळीवरच बसवू, म्हणजे पाळणा हलला पाहिजे तसं. तर त्यांनी असं सांगितलेलं होतं नवसामध्ये, तर ते नवस त्यांचा पूर्ण सक्सेस झाला. त्यांना तेव्हापासून मुलं वाचले. तेव्हापासून आमच्या इथं मग महालक्ष्मी आहे दीडशे वर्षापासूनच बंगळीवरच मांडतात. ही आमची नेहमीची परंपरा आहे. आमचा चिरडे फॅमिली खूप मोठी फॅमिली आहे आणि या या महालक्ष्मी प्रसादामध्ये आंबील आणि कतली हे खूप महत्त्वाची असते. वर्षात ते एक वेळच असते आपल्या इथं. ते ते खाण्यासाठी बरेच लोक दुरून दुरून येतात.
आता हे बंगईवर बसवण्याची परंपरा तुमची किती वर्षापासून चालत आहे?
बंगडीवर बसवण्याची परंपरा जी आहे ती साधारण पन्नास वर्षापासून आहे. पन्नास वर्ष पूर्ण झाले.
आणि या तीन दिवसामध्ये गौरीची कशा प्रकारे पूजा अर्चना केली जाते, काही सांगू शकता?
खरं पाहिलं तर अडीच दिवसाचा सण राहतो हा. तर पहिल्या दिवशी महालक्ष्मीचं आगमन होतं आहे, म्हणजे परवा संध्याकाळपासून समजा परवाचा दिवस पूर्ण त्याच्यामध्ये जाते. कालचा जो दिवस आहे, दुसरा जो दिवस राहतो ते महालक्ष्मीचं म्हणजे प्रसादाचं जेवणाचा राहतो आणि आज विसर्जन असते. तर आरती वगैरे करून जेव्हा आवाहन राहते म्हणजे येतात महालक्ष्मी, तेव्हा पहिल्यांदा आरती करायची, नंतर काल दुसऱ्यांदा जेव्हा जेवतात तेव्हा आणि विसर्जनाच्या वेळेस पुन्हा तिसऱ्यांदा.
म्हणजे आज दुपारपर्यंत विसर्जन होऊन जाते.
संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत.
बोलो महालक्ष्मी माता की, बोलो महालक्ष्मी माता की.